Steno Maharashtra आमच्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण जिल्हा न्यायालय भरतीच्या लिपिक आणि शिपाई पदासाठी महत्त्वाचे असे प्रश्न घेऊन आलेलो आहोत. सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून घ्या. ह्यामध्ये एकूण 300 प्रश्न आहेत, ते आपण 100 100 100 असे 3 भागात हे व्हिडिओ घेणार आहोत. त्यामध्ये इतिहास, नागरिकशास्त्र तसेच समाजसुधारक आणि विज्ञान ह्या 4 विषयांचे प्रश्न असतील आणि कम्प्युटर तसेच मराठी ग्रामरचे आपण सेपरेट व्हिडिओज बनवणार आहोत. सद्यस्थितीच्या भरतीच्या update बाबत असे कळण्यात आले आहे की सध्या तरी जी शॉर्टलिस्ट करायची आपली प्रोसेस आहे त्याबद्दल अजून अधिकृत निर्णय झालेला नाही. त्यामुळे आपल्या भरती प्रक्रियेच्या पुढील प्रोसेसबद्दल उशीर होत आहे. लवकरच त्याबाबत update मिळाली की आपल्या टेलिग्राम चॅनल तसेच यूट्यूब चॅनलवर तुम्हाला कळवण्यात येईल. चला तर मग आता आपण प्रश्न उत्तरांकडे पाहूया. भारतातील स्थानिक स्वराज्य संस्थांचे प्रकार कोणते? ग्रामीण व नागरी. स्थानिक स्वराज्य संस्थांचा समावेश कोणत्या सूचीत केलेला आहे? उत्तर आहे राज्यसूची. कितव्या घटनादुरुस्तीने ग्रामीण स्वराज्य संस्थांना घटनात्मक दर्जा देण्यात आला? 73व्या. भारतात नागरी स्थानिक स्वराज्य संस्थांना घटनात्मक दर्जा कोणत्या घटनादुरुस्तीने देण्यात आला? उत्तर आहे 74व्या. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याची जबाबदारी डॅश डॅशवर आहे. राज्य निवडणूक आयोग. समुदाय विकास कार्यक्रम म्हणजे CDP देशात केव्हापासून सुरू झाला? 2 ऑक्टोबर 1952. पंतप्रधान पंडित नेहरू यांच्या हस्ते पंचायत राजचे उद्घाटन कोठे आणि केव्हा झाले? उत्तर असेल नागौर, 2 ऑक्टोबर 1959. महाराष्ट्रातील पंचायत राज्याचा आकृतिबंध निश्चित करण्यासाठी सर्वात प्रथम कोणती कमिटी नेमली होती? उत्तर आहे वसंतराव नाईक. महाराष्ट्रात पंचायत राजची स्थापना कधी झाली? 1 मे 1962. खालीलपैकी कोणत्या वर्षी बलवंतराय मेहता समितीची स्थापना केंद्र शासनाने केली? 1957. जिल्हा नियोजन आणि विकास मंडळे स्थापन करण्याची शिफारस डॅश डॅश समितीने केली. उत्तर असेल LN Bongirwar. Panchayat Raj योजनेचा सर्वप्रथम स्वीकार भारतात कोणत्या 2 राज्यांनी केला? राजस्थान आणि आंध्र प्रदेश. महाराष्ट्रात पंचायत राज व्यवस्था डॅश डॅशपासून अंमलात आली. तर असेल 1 मे 1962. खालीलपैकी कोणत्या समितीने पंचायत समितीमध्ये सरपंच परिषद असावी अशी शिफारस केली? LN Bongirwar.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या अभ्यासासाठी नेमल्या गेलेल्या 1907च्या रॉयल विकेंद्रीकरण आयोगाचे अध्यक्ष कोण होते? उत्तर असेल लॉर्ड हॉबहाऊस. पंचायत राज हे कोणाचे स्वप्न होते? तर असेल महात्मा गांधी. डॅश डॅश यास स्थानिक स्वराज्य संस्थांचा जनक म्हणजे पितामह असे म्हटले जाते. उत्तर असेल लॉर्ड रिपन. 1862मध्ये कोणी स्थानिक स्वराज्य संस्थांचा कायदा संमत केला? तर असेल लॉर्ड रिपन. स्थानिक स्वराज्य संस्थांना अधिकाधिक आर्थिक सहाय्य देणारा 1870मध्ये आर्थिक विकेंद्रीकरणाचा ठराव कोणी संमत केला? तर असेल लॉर्ड मेयो. बलवंतराय मेहता समितीने शिफारस केलेली पंचायत राज व्यवस्था डॅश डॅश स्तरीय आहे. उत्तर आहे 3. 1919च्या डॅश डॅश कायद्यानुसार पंचायत राज या खात्याचा समावेश सोपी व खात्यामध्ये करण्यात आला. मॉन्टेस्क्यू चेम्सफोर्ड. समुदाय विकास कार्यक्रमानंतर राष्ट्रीय विकास सेवा ही योजना कधी सुरू करण्यात आली? 2 ऑक्टोबर 1953. अशोक मेहता समितीने किती स्तरीय पंचायत राजची शिफारस केली? तर आहे 2. लोकसभा व विधानसभा सदस्यांना जिल्हा परिषदेवर प्रतिनिधित्व असू नये अशी महत्त्वाची शिफारस कोणत्या समितीने केली? वसंतराव नाईक. सर्व राज्यात ग्रामसभा स्थापन कराव्यात अशी शिफारस कोणत्या समितीने केली होती? तख्तमल जैन. पंचायत राज पद्धतीचे मूल्यमापन करण्यासाठी 2 एप्रिल 1970 रोजी डॅश डॅश यांच्या अध्यक्षतेखाली पुनर्विलोकन समिती स्थापन करण्यात आली. ल ना बोंगीरवार. कोणाच्या काळात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या विकासाला विशेषत्वाने चालना मिळाली? उत्तर असेल लॉर्ड रिपन. सरपंचाची थेट निवड जनतेतून करावी अशी शिफारस कोणत्या समितीने केली? PB Patil. ग्रामसेवकाकडे 2पेक्षा अधिक गावांचा कारभार देऊ नये अशी शिफारस कोणत्या समितीने केली होती? बाबूराव काळे. बलवंतराव मेहता समितीने सुचवलेल्या त्रिस्तरीय ग्रामीण प्रशासन व्यवस्थेला पंचायतराज हे नाव कोणी दिले? तर आहे पंडित नेहरू. बलवंतराय मेहता समितीच्या शिफारसीनुसार पंचायत राजचा स्वीकार करणारे भारतातील पहिले राज्य कोणते? राजस्थान. त्रिस्तरीय पंचायतराज स्वीकारणारे महाराष्ट्र हे कितवे राज्य ठरले? उत्तर आहे 9वे.
1952च्या समुदाय विकास कार्यक्रमाचे तसेच राष्ट्रीय विस्तार सेवा कार्यक्रमाचे मूल्यमापन करण्यासाठी डॅश डॅश यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमण्यात आली. बलवंतराय मेहता. स्वातंत्र्यप्राप्तीनंतर भारताने समुदाय विकास कार्यक्रम हाती घेतला, त्यासाठी कोणत्या देशाने भारताला आर्थिक व तांत्रिक मदत केली होती? तर आहे अमेरिका. राजस्थाननंतर पंचायत राज स्वीकारणारे दुसरे राज्य कोणते? आंध्र प्रदेश. पंचायत राज संस्थांना घटनात्मक दर्जा द्यावा अशी महत्त्वपूर्ण शिफारस कोणत्या समितीने केली? PK Thangal. Rajasthan व आंध्र प्रदेश यांच्यानंतर पंचायत राज स्वीकारणारे तिसरे राज्य कोणते? तर आहे आसाम. अशोक मेहता समितीच्या शिफारसीनुसार भारतातील पहिली द्विस्तरीय पंचायत राज व्यवस्था कोणत्या राज्यात 1984मध्ये अस्तित्वात आली? तर असेल कर्नाटक. पंचायत राजची तरतूद भारतीय संविधानात भाग 9 मधील कोणत्या कलमामध्ये करण्यात आली आहे? उत्तर आहे 243 ते 243. वैदिक काळात गावाच्या मुख्याला डॅश डॅश म्हणून संबोधले जाईल. उत्तर आहे ग्रामिणी. यमुना पर्यटन ही मराठीतील पहिली सामाजिक कादंबरी कोणी लिहिली? बाबा पदमनजी. 3 जानेवारी हा सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिन महाराष्ट्रात कोणता दिन म्हणून साजरा केला जातो? स्त्री मुक्ती दिन. 24 सप्टेंबर 1973 रोजी महात्मा फुले यांनी कोणत्या समाजाची स्थापना केली? तर आहे सत्यशोधक समाज. वेदोक्त धर्मप्रकाश हा ग्रंथ कोणी लिहिला? विष्णुबुवा ब्रह्मचारी. खालीलपैकी कोण लोकहितवादी म्हणून प्रसिद्ध आहेत? गोपाळ हरी देशमुख. जर सांगताना कोणते उत्तर चुकीचे वाटल्यास ते आम्हाला कमेंट्समध्ये कळवा, ते आम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये दुरुस्ती करू. प्रभाकर हे साप्ताहिक कोणी सुरू केले? भाऊ महाजन. मराठी वृत्तपत्राचे जनक कोण? बाळशास्त्री जांभेकर. मुंबईचा शिल्पकार म्हणून कोणाला ओळखले जाते? जगन्नाथ नाना शंकरशेठ. संपूर्ण भूमी ईश्वराची आहे ही घोषणा कोणी केली? विनोबा भावे. आर्य महिला समाजाची स्थापना कोणी केली? तर आहे पंडिता रमाबाई. हिंगणे येथील स्त्री शिक्षण संस्थेचे संस्थापक कोण? तर आहे महर्षी कर्वे. मराठीतील पहिले वृत्तपत्र कोणते? तर आहे दर्पण. मूकनायक हे पाक्षिक कोणी सुरू केले? उत्तर आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
गुलामगिरी या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? उत्तर आहे ज्योतिबा फुले. वारकरी चळवळीचा पाया कोणी घातला? उत्तर आहे संत ज्ञानेश्वर. कृष्णाकाठ हे आत्मचरित्र कोणाचे? उत्तर आहे यशवंतराव चव्हाण. श्रीमती नाथीबाई दामोदर ठाकरसी महिला विद्यापीठाची स्थापना कोणी केली? तर आहे महर्षी कर्वे. भारत कृषक समाज या संस्थेचे संस्थापक कोण? तर आहे पंजाबराव देशमुख. महात्मा फुले यांना प्रभावित करणारा विचारवंत कोण? Thomas Paine. वेदोक्त प्रकरणाशी संबंधित समाजसुधारक कोण? तर आहे शाहू महाराज. स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ कोणी लिहिला? ताराबाई शिंदे. गीता या ग्रंथाचे लेखक कोण? तर आहे विनोबा भावे. महाराष्ट्रात मुलींची पहिली शाळा कोणी स्थापन केली? उत्तर आहे महात्मा फुले. समाजाच्या विरोधास न जुमानता मुलींना शिकवण्याचे कार्य कोणी केले? तर आहे सावित्रीबाई फुले. बाबासाहेब आंबेडकर यांच्या समाधीस्थळाचे नाव काय आहे? तर आहे चैत्यभूमी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कोणत्या ठिकाणी आपल्या अनुयायांसह बौद्ध धर्माचा स्वीकार केला? तर आहे नागपूर. गीता रहस्य हा भगवद्गीतेवरील टीकात्मक ग्रंथ कोणी लिहिला? लोकमान्य टिळक. भावार्थ दीपिका हा ग्रंथ कोणी लिहिला? संत ज्ञानेश्वर. थोर समाजसेवक बाबा आमटे यांचे संपूर्ण नाव काय? मुरलीधर देवीदास आमटे. संत जनाबाई यांची समाधी कोठे आहे? गंगाखेड. महाराष्ट्रातील ज्येष्ठ समाजसुधारक श्री अण्णा हजारे यांचे पूर्ण नाव काय आहे? किसन बाबूराव हजारे. गोलमेज परिषदेतील निवेदनात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी अस्पृश्य समाजाला डॅश डॅश म्हणून संबोधावे असे म्हटले होते. प्रोटेस्टंट हिंदू. कोणत्या सामाजिक कार्यकर्ता हिंदू लेडी या टोपणनावाने लिखाण करत? डॉक्टर रखमाबाई. सरस्वतीबाई जोशी यांनी पुणे येथे कोणती सामाजिक संस्था स्थापन केली? स्त्री विचारवती. श्रीपद शेषाद्री प्रकरण कोणत्या समाजसुधारकाशी संबंधित होते? बाळशास्त्री जांभेकर. दयानंद सरस्वती यांच्या पुणे येथील मिरवणुकीस संरक्षण देण्याचे कोणी मान्य केले? महात्मा फुले. डॅश डॅश हे सार्वजनिक सभेचे सर्वाधिक महत्त्वपूर्ण संस्थापक सदस्य होते. जी. व्ही. जोशी. शिखामधील धर्मसुधारणेसाठी अमृतसर येथे कोणती सभा स्थापन झाली? सिंग सभा. डॉक्टर आंबेडकर यांनी चवदार तळ्याचा सत्याग्रह कोठे केला? महाड. ज्योतिबा फुले यांना महात्मा ही पदवी कोणी दिली? मुंबईचे नागरिक.
स्त्री शिक्षणासाठी शारदा सदन ही संस्था कोणी स्थापन केली? उत्तर आहे पंडिता रमाबाई. फकीरा या कादंबरीचे लेखक कोण आहेत? तर आहे अण्णाभाऊ साठे. मूकनायक हे पाक्षिक कोणी सुरू केले? डॉक्टर आंबेडकर. रत्नागिरी येथे पतित पावन मंदिर कोणी स्थापन केले? तर आहे स्वातंत्र्यवीर सावरकर. गुलामगिरी या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? ज्योतिबा फुले. अमेरिकेत जाऊन वैद्यकीय शास्त्रात पदवी मिळवणारी पहिली भारतीय महिला कोण आहे? आनंदीबाई जोशी. कुटुंब नियोजनाचा पुरस्कार करणारे समाजसुधारक कोण आहेत? र धो कर्वे. डॅश डॅश यांना भारतातील गिरणी कामगार संघटनेचे आद्य प्रवर्तक असे म्हटले जाते. नारायण मेघाजी लोखंडे. कोणी रायगडावरील शिवरायांच्या समाधीचा जीर्णोद्धार करून व शिवरायांवर पोवाडा लिहून त्यांच्याविषयीचा आपला आदरभाव प्रकट केला? महात्मा फुले. माणूस हा विकासाचा केंद्रबिंदू मानून सामूहिक प्रयत्नांद्वारे राळेगण सिद्धी या गावाचा कायापालट घडविणारे समाजसुधारक कोण? अण्णा हजारे. राजकारणात जहाल परंतु सामाजिक सुधारणांच्या बाबतीत मात्र नेमस्त या शब्दात खालीलपैकी कोणाचे वर्णन करण्यात येईल? लोकमान्य टिळक. खालीलपैकी कोणाचे वर्णन आधुनिक भगीरथ असे केले जाते? कर्मवीर भाऊराव पाटील. खालीलपैकी कोणास आपण राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणूनही ओळखतो? उत्तर आहे माणिक बंडूजी ब्रह्मभट्ट. श्यामची आई या आत्मचरित्रात्मक ग्रंथाचे लेखक कोण? उत्तर आहे साने गुरुजी. महाराष्ट्राचे मार्टिन ल्युथर म्हणून कोणाला ओळखले जाते? उत्तर आहे महात्मा फुले. ब्राह्मणांचे कसब या ज्योतिराव फुल्यांनी लिहिलेल्या ग्रंथास खालीलपैकी कोणाची प्रस्तावना आहे? बाबा पद्मनजी. डॉक्टर आंबेडकर यांच्या मते दलितांच्या उन्नतीसाठी खालीलपैकी कोणती एक बाब अत्यंत आवश्यक आहे? दलितांसाठी राजकीय सत्ता. डॅश डॅश यांनी 1890मध्ये अन्याय दोष परिहारक मंडळी नावाची एक संघटना स्थापन केली. उत्तर आहे गोपाळ बाबा वलंगकर. डॅश डॅश यांना कोकणचे गांधी म्हणून ओळखले जाई. आप्पासाहेब पटवर्धन. जात्युच्छेदक निबंध हा ग्रंथ कोणी लिहिला? उत्तर आहे लोकहितवादी. इसवी सन 1923मध्ये पुणे येथे अहिल्याश्रमाची स्थापना कोणी केली? उत्तर आहे महर्षी विठ्ठल रामजी शिंदे. अशा प्रकारे आपण आपल्या व्हिडिओच्या पहिल्या पार्टमध्ये 100 प्रश्नांची उत्तरे तसेच प्रश्न पाहिलेले आहेत. पुढच्या व्हिडिओमध्ये 100 तसेच त्याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये 100 असे एकूण 300 प्रश्नांचे आपण सराव करणार आहे. ह्या पुढील विज्ञान तसेच इतर विषयांचे प्रश्न पुढच्या व्हिडिओमध्ये येतील. तसेच जिल्हा न्यायालयाच्या प्रत्येक update आपण आपल्या चॅनलवर तसेच टेलिग्राम चॅनलवर देण्यात येणार आहे. त्यामुळे सर्वांनी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, तसेच व्हिडिओ आवडल्यास तुमच्या मित्रमैत्रिणींनासुद्धा शेअर करा. धन्यवाद.